पण ज्या वेळेला मागासवर्ग आयोग स्थापन झाला होता, राष्ट्रीय मागासवर्ग आयोग, त्यावेळेला एक अशी भूमिका अभिप्रेत होती त्या अंतर्गत की दर 10 वर्षांनी आरक्षणाचा एक रिव्ह्यू घेतला जावा.
घ्या ना तुम्ही आरक्षण 10 वर्ष घ्या ना, नाही, पण त्याच्या अगोदर जे आहे काय जाती जनगणना करा ना, ते जसं तुम्ही म्हणता तशी जाती जनगणना सुद्धा करा.
तीच प्रक्रिया जर या प्रक्रियेतनं पार पडत असेल तर मग विरोध का?
जर तुम्ही जे मराठा समाजाचं जे 10 दिवसात आणि 15 दिवसामध्ये सर्वेक्षण करू शकता 350 कोटी रुपये देऊन आणि सगळं सरकार कामाला लागून, तर भले आणखीन एक महिना लागेल. ती मागणी BJPने पण केली, चंद्रशेखर बावनकुळे, ती अजितदादा पण म्हणाले, काँग्रेस तेच म्हणताय, पवारसाहेब तेच म्हणताय, मग करा ना जाती जनगणना करा काय, आणि हे पण करा त्याच्याबरोबर, आमचं काही म्हणणं नाही काय, परंतु तुम्ही फक्त जे आहे आम्हाला बाहेर काढण्यासाठी ते जे बाळासाहेब सराटे केस सुरू आहे आता हायकोर्टामध्ये, किंवा एक ते काही 10 वर्ष अमुक तमुक त्यांचं जे आता पुन्हा एकदा हे झालं पाहिजे, आणि त्याच वेळेला हे लोक बेकायदेशीर सगळे obc आतमध्ये घुसलेले आहेत, त्यांना बाहेर काढा. म्हणजे एकीकडून आम्हाला सगळ्यांना बाहेर काढा, दुसरीकडून सगळा मराठा समाज कुणबी म्हणून तुम्ही आतमध्ये घ्या आणि OBCचं त्यांना आरक्षण द्या. खरं म्हणजे 10% आरक्षण जे SWमध्ये
आर्थिक मागासांना जे
जे मोदी साहेबांनी दिलं त्याच्या पाठीमागचा हेतू हाच होता की महाराष्ट्रामध्ये मराठा, गुजरातमध्ये पटेल, कुठे गुजर असतील, कुठे जाट असतील, कुठे कांपू ज्या आहेत, ज्या जाती आहेत, ज्या मोठ्या जाती आहेत, त्यांची मागणी होती की आम्हाला पण काहीतरी मिळालं पाहिजे. त्यांच्यासाठी हा 10% जे आहे वेगळा त्यांनी तो मुद्दा दिला. आणि त्याच्यामध्ये हिंदुस्थानातल्या सगळ्यांचे आरक्षण आंदोलन थांबली, पण आणि मराठा समाजाला सुद्धा जे आहे 10% मधले 8.5% ते एकट्या समाजाला सुद्धा मिळालं.
मोठा भाग त्यातला
मग ते मोठा मोठा म्हणजे काय आता 8.5% म्हणजे किती झाले? तर 8.5, 10%तले 8.5% म्हणजे किती झाले मला सांगा? 85% झाले संपूर्ण जवळजवळ.
मोठा भाग त्यांना मिळालेला आहे.
आता ते म्हणून त्यांनी शांत राहायला पाहिजे होतं, तर त्यांनी परत सुरू केलं की नाही. सुरुवात काय झाली की आमचे काही नोंदी आहेत त्या निजामशाहीमध्ये अडकलेल्या आहेत, त्याचा अभ्यास करा. मला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यावेळेला विचारलं, बाबा कुणबी नोंदी, त्यांचं म्हणणं असं आहे की असं असं आहे, जो ते करा समिती वगैरे आणि ते शोधून काढा. म्हटलं काय हरकत नाही, कुणबी आता अगोदर जे आहे कुणबी आलेले आहेत आमच्याकडे 2004 पासून, मराठा कुणबी पण त्याच्यामध्ये आले, पण आता कुणबी त्यांच्या नोंदी जर असतील तर शोधा ना, माझं काय म्हणणं नाही. मग त्यांनी काय सांगितलं, 5,000 सापडल्या, तिकडे जाता येत नाही, मग तो ऐकायला तयार नाही हे मराठा नेते. मग म्हणाले नाही 13,000, मग 15,000, मग म्हणाले सगळ्या मराठवाड्यामध्ये सगळ्या मराठा समाजाला कुणबी करा. मग सांगितलं नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे करा. मग सांगितलं नाही आम्हाला OBCमध्येच टाका. ह्या सगळ्या एक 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 आणि आता एकाला प्रमाणपत्र मिळालं, सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा ते म्हणायला पाहिजे.
तुम्ही जो नोंदींचा
हा जो संदेश आहे, काय ज्यांना आरक्षण पाहिजे होतं, जे खरोखरच कुणबी होते, त्यांनी ते सर्टिफिकेट मिळवले होते ना.